तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Buldhana जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील सोनाळा येथील भाजपा महिला मोर्चा व नवदुर्गा महिला मंडळाकडून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना रक्षाबंधन निमित्त राख्या पाठवण्यात आल्या. भाजपा महिला आघाडी सोनाळाकडून राखी संकल्प मुख्यमंत्री भावासाठी या आवाहनानुसार रक्षाबंधन हा भाऊ व बहिणींचे प्रेमळ नात्याचा सण आहे. त्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना राखी पाठविण्याचा भावनिक आणि सन्माननीय उपक्रम हाती घेण्यात आला होता. मुख्यमंत्री हे केवळ राज्याचे नेतृत्व करणारे व्यक्तिमत्व नसून लाखो भगिनींसाठी ते आधारवडासारखे भाऊ आहेत. त्यांचे प्रती प्रेम, आदर व आपुलकी राखीतून व्यक्त व्हावी हा या मागील हेतू होता. लाडकी बहीण योजनेद्वारा करोडो महिलांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हा भक्कम आधार दिला आहे. सोनाळा येथे 8 ऑगस्टला सकाळी 11 वाजता शिक्षक कॉलनी व शिवाजी महाराज चौकाजवळील सखी ब्युटी पार्लर येथे हा रक्षाबंधनाचा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी भाजपा महिला मोर्चाच्या संग्रामपूर तालुका चिटणीस वैशाली प्रकाश बोदडे यांच्या नेतृत्वात घेतलेल्या कार्यक्रमात सौ भास्कर, सौ पवार, सौ घट्टे, सौ राजनकर, सौ तळोकार, सौ वरणकार, सौ गोतमारे, सौ सुलताने, सौ पेठकर, सौ तेल्हारकर आदी बहुसंख्येने महिला वर्ग या भावनिक कार्यक्रमात सहभागी झाल्या होत्या. MCN news मराठीकरिता कैलास खोट्टे, सोनाळा.
मी वैशाली प्रकाश बोदडे, तालुका चिटणीस, भाजपा महिला मोर्चा तथा कार्यकर्ता भगिनी व नवदुर्गा महिला मंडळ सदस्य यांच्या वतीने रक्षाबंधनाच्या निमित्ताने महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांना राखी पाठवत आहोत. त्यांना उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा. त्यांची दिवसेंदिवस प्रगती होत राहो आणि त्यांना येणाऱ्या संकटापासून त्यांचे संरक्षण हो, हीच सोनाजी महाराजांच्या चरणी आम्हा सर्व भगिनींची प्रार्थना.